बोला ना.
हां भाऊ, एक प्रॉब्लेम झालेली आहे भाऊ. आपण जे आपलं जळगाव जिल्हा, आपलं चोपडा, तिथं एक मुलगा धरणामध्ये बुडून मेलेला आहे.
हां हां. काय काय?
धरणामध्ये, धरण असतं ना धरण पाण्याचं, तिथं बुडून मेलेलं आहे.
हां हां हां. बर.
तर त्याला म्हणजे तिथून मला फोन आला होता, म्हणजे माझे साडू असतात त्या गावाला, तिथून मला फोन आला होता.
बर. बर.
तर ते सांगत होते बुवा, त्यांनी सर्वाकडे ट्राय केलं, पोलिसांना, यांना त्यांना, तर त्यांची कोणी म्हणजे असं ते म्हणत होते बुवा आमची कोणची कोणीच हेल्प हेल्प करत नाही म्हणे.
हां. म्हणजे कधी वारला आहे मग तो?
ते बहुतेक आज बुडाला होता. त्यांना कॉन्फरन्स कॉलवर घेऊ का?
मग हां, घ्या ना, लवकर घ्या फास्ट.
हां हां दोन मिनटं.
आपण ज्या व्यक्तीशी बोलत आहात त्यांनी आपला कॉल होल्डवर ठेवला आहे. कृपया लाईनवर रहा. आप जिस व्यक्ति से बात कर रहे हैं उन्होंने आपके कॉल को होल्ड पर रखा है. कृपया लाइन पर बने रहिए. The person you are speaking with has put your call on hold. Please stay on the line. आपण ज्या व्यक्तीशी बोलत आहात त्यांनी आपला कॉल.
हॅलो.
हॅलो, हां बोला भाऊ.
हॅलो.
हॅलो.
हां नमस्कार, काय अडचण आहे आपली?
अशी अडचण आहे सर, आमच्या इथं जे आमच्या गावचे जे धरण आहे त्याच्यामध्ये अठरा वर्षाचा मुलगा म्हणजे पाण्यामध्ये बुडून मेला आहे तो.
अकरा का अठरा?
अठरा अठरा अठरा.
बर हां.
तर तहसीलदारला सुद्धा कॉल केला तर त्यांनी सुद्धा काही रिस्पॉन्स दिला नाही.
कुणाला फोन केला होता?
तहसीलदारला.
बर बर हां.
तहसीलदार,
थोरात साहेब, हां थोरात साहेबांना फोन केला होता, त्यांनी सुद्धा काही रिस्पॉन्स दिला नाही सर.
हां. बरं, आत्ता झाली का मयत?
हो हो, आता म्हणजे असं समजून घ्या दोन घंटे झाले सर.
बरं बरं, आता पण त तो म्हणजे बॉडी कुठे आहे आता?
हां, पाणीमध्ये आहे सर ते.
होय का? मग ते कुठलं गाव म्हणले तुमचं?
शेवगाव, शेवगाव, चोपडा तालुका.
तालुका जळगाव.
तालुका?
हां, जा जळगाव जिल्हा.
जळगाव तालुका.
नाही, जळगाव जिल्हा, चोपडा तालुका सर.
हो का? बरं, कु कुणाची मदत हवी आहे तुम्हाला तिथं आता?
हा, जे पाणबुडी असतात ना सर, ते ऑक्सिजनवाले.
हां हां. बरं ठीक आहे, एक दहा मिनटं द्या, मी तुम्हाला फोन करतो. हां.
हो चालेल चालेल, हो करा करा सर, हो.
हॅलो.
तुमच्या साडीसारखी आहे.
हॅलो.
हां बोला.
ताई नमस्कार, स्मिताताई बोलताय का?
हां. हो.
मी ramraje bhosale बोलतो आहे पुण्यामधून, सामाजिक कार्यकर्ता एक.
हां बोला.
तर आपल्या चोपडा तालुका आहे ना आपल्या जिल्ह्यामध्ये.
हो.
हां, तर तिथून एक गाव आहे चाल चालुंगा म्हणून.
हं.
चालुंगा म्हणून एक गाव आहे चोपडा तालुक्यामधून.
हं.
तर तिथून एका माणसाचा मला फोन आला होता, त्यांचा मुलगा धर धरणमध्ये मरण पावला आहे आत्ता.
हं, हं.
तर तहसीलदारला सांगून त्यांनी काही दखल घेतली नाही आहे आणि बऱ्याच लोकांना सांगितले, कॉन्टॅक्ट केले, पण शासकीय अधिकारी काही दखल घेत नाही आहेत.
अच्छा.
तर ताई प्लीज आम्ही तुमच्या हे आता काही एक दोन घंट्यापूर्वी झालेलं आहे.
कधी झालं?
पुण्याला फोन आला आहे, मी लोकांची मदत करत असतो म्हणून माझ्याकडे फोन आलेला आहे. प्लीज ताई, लवकर त्यांना मदतीची अपेक्षा आहे.
तुम्हाला ज्यांच्याकडनं फोन आला त्यांचा नंबर द्या लगेच मला.
हो, घेता का ताई? हो का, देतो मी तुम्हाला नंबर.
टेक्स्ट मेसेज टाका, टेक्स्ट मेसेज टाका.
पाठवतो मॅडम लगेच, तेवढं करा ना प्लीज.
टाका.
हो हो.
हॅलो हो, मी हितेश मराठे बोलतो ना.
हां.
हां, म्हटलं मी त्यांना फोन लावला होता आता.
हम्म.
ते म्हणे येत आहे म्हणे माणसं म्हणे.
हां, येतोय ना?
हां, येत आहे म्हणे माणसं म्हणे.
हां, ते स्मिताताई खासदार आहेत ना वाघ, त्यांच्याशी बोलणं करून दिलं मी त्यांचं.
हां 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 हां
डायरेक्ट काम झालं त्यांचं. हां.
हां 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 thank you भाऊ.
हा, ओके, यस यस, काही काळजी करू नको.
हां, मी भाऊ हा तुम्हाला त्या दिवशी फोन लावला होता ना, हेच कामं करतो मी.
हो हो, आ- काही प्रॉब्लेम नाही, काय अडचण तर फोन लावा.
हां हां, लावत जाईन भाऊ मी.
हां, Okay, yes yes, okay.
हां, thank you.